नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत Laws of Motion. त्यात आपण पाहणार आहोत Newton's first law of motion. त्याची माहिती आपण अशी सांगू शकतो की an object continues to remains at rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force act on it. म्हणजे एखादी वस्तू जर स्थिर असेल तर ती स्थिर राहण्याचा प्रयत्न करते आणि एखादी वस्तू जर गतिमान असेल तर ती गतिमान राहण्याचा प्रयत्न करते की जोपर्यंत आपण त्यांना बाह्य असंतुलित बल लावत नाही तोपर्यंत. आता आपण पाहू Newton second law of motion. यात आपल्याला अशी माहिती दिलेली आहे की the rate of change of momentum is proportional to the applied force and the change of momentum is occurs in the direction of force. म्हणजेच संवेगातील बदलाचा दर प्रयुक्त बलाच्या प्रमाणात असतो आणि संवेगातील बदल बलाच्या दिशेने होतो. आता आपण पाहू Newton's third law of motion. यात आपण अशी माहिती सांगू शकतो की every action force has an equal and opposite reaction force which act simultaneously. म्हणजे प्रत्येक बलामध्ये समान आणि विरुद्ध प्रतिक्रिया बल असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.